प्रेमाची अनोळखी धुंद भाग दोन. करण म्हणतो, काय दादा, कसा गेला मग आजचा दिवस? निखिल म्हणतो, मस्त, खूपच छान. वा, काही खास का मग? करण त्याला डोळा मारत बोलला, नाही आणि हो, पण आता नाही सांगणार, वेळ आली की सांगेल. निखिलही हसतच बोलला, बरं, जशी आपली इच्छा. करण बोलतच रूममध्ये निघून गेला. रात्री जेवण करून बेडवर पडल्या पडल्या करण गाडीबद्दल विचार करत होता की गाडी पंक्चर कशी झाली? मी कॉलेजला घेऊन गेलो तेव्हा तर व्यवस्थित होती, मग? असाच विचार करत असताना त्याला काहीतरी आठवलं व तो रागातच उद्या बघेन म्हणून झोपून गेला. सकाळी आशूला जाग आली ते तिला पडलेल्या स्वप्नाने तिचे पूर्ण कपडे घामाने ओले झाले होते व तिला दरदरून घाम फुटला होता. तिचा श्वास जणू अडकून बसला होता. तेवढ्यात तिथे राधाबाई तिला उठवण्यासाठी आल्या. अगं उठली आहेस तर हो तरी म्हण, कधीचा आवाज देते तुला. राधाबाई चिडवतच बोलल्या. अ हो होते तयार, आलेच मी आवरून, तू नाश्ता रेडी ठेव म्हणत आशू आंघोळीला निघूनही गेली. मग काय, राधाबाईही लगेच खाली आल्या. घाईघाईत आवरून न नाश्ताही घाईतच करून आशू तशीच कॉलेजला जाण्यासाठी निघून गेली. मध्ये रस्त्यात तिने नेहालाही सोबत घेतले. आशूला बघताच निशाला समजले की काहीतरी झालंय, पण तिने काही विचारले नाही व तशीच शांत बसून राहिली. कॉलेजला पोचल्यावर आशू आपल्याच विचारात होती म्हणून तिने शायनाच्या गाडीच्या पार्किंग जागेवर तिची गाडी लावली. निशा काही बोलेल तेवढ्यात शायना कार घेऊन आली व पाहिलं तर आशू गाडी लावत होती. शायना म्हणते, what the hell? तिच्या आवाजाने आशू दचकली व मागे वळून पाहिले तर शायना रागाने लाल झाली होती. शायना म्हणते, आर you mad? मी तुझ्याशी बोलते. आशू म्हणते, सॉरी, माझं लक्ष नव्हतं. शायना म्हणते, ही गाडी इथून काढायची लगेच आत्ताच. आशू म्हणते, का, काय झाले? आशू काही न समजून बोलली. शायना म्हणते, हो, ही पार्किंग माझी आहे, इथे फक्त माझी गाडी लावली जाणार. आशू निशाकडे बघते तर निशा तिला हात जोडत गाडी काढ इथून सांगते. म्हणून मग आशू गाडी काढतच असते की शायना मध्येच बोलते. शायना म्हणते, किती डाऊन मार्केट लोकांना कॉलेजवाल्यांनी घेतलंय, त्यांना ना क्लास असतो ना काही अक्कल, बुलशीट. आशू हे सगळं ऐकून रागातच येते व गाडी तिथून काढतच नाही व रागातच शायनाकडे पाहते. शायना म्हणते, काढ ना तुझी खटारा पटकन आणि हो बाजूला. आशू म्हणते, नाही काढणार, काय करणार? मी गाडी काढतच होते पण तूच भलतंसलतं बोलायला लागली. शिवाय आम्हीही पार्किंग फी भरली आहे तर आमच्याही गाड्या आम्ही लावू शकतो. शिवाय तुझ्या नावाचं सर्टिफिकेट नाहीये इथे की तुझीच गाडी पार्क करशील असं. शायना म्हणते, मूर्ख, काही मॅनर्स नाहीये तुझ्यात, त्यात तुझे कपडे पाहिले का? असे म्हणत तिने आशूभोवती एक गोल राऊंड मारला. रेड कुर्ती आणि ब्लॅक लेगिन्स व दोन्ही कॉम्बिनेशन मधली ओढणी गळ्यात टाकलेली. असे कपडे तर आमचे मोलकरीणही नाही घालत, समजलं? आणि I think आता हे सगळं तू घरी जाऊन तुझ्या आईबाबांना सांगेल व रडत बसशील.
<laughs> आशू म्हणते, हो बरोबर, आणि तुमच्याकडे तर असे फाटके कपडे घालतात ना. आशू शायनाच्या ड्रेसकडे बघत बोलली, तुला माहिती आहे असे फाटके कपडे आम्ही शिवून गरिबांना देतो, जेणेकरून त्यांची मदत मदत होईल. तुमच्यासारखे नाही लगेच फेकून द्यायला. आणि हो, सांगेन मी माझ्या आईबाबांना, कारण मी कोणतीच गोष्ट त्यांच्यापासून लपवत नाही, त्यांच्यासोबत नेहमी असते. ते सुद्धा दिवसभर काय करता काय नाही ते सर्व मला आणि माझ्या बहिणीला सांगता. आईबाबांसोबत टाईम स्पेंड करायला किती आनंद मिळतो ते तुम्हाला कुठे कळेल. शिवाय तुम्ही बोलण्याचा जरी प्रयत्न केला तरी त्यांच्याकडे वेळ नसेल. समजलं बेबी, हवं तर ट्राय करून बघ, बाय. अशी म्हणत आशू निशाला घेऊन निघून गेली. पण तिथे जमलेले प्रत्येकजण आशूकडे पाहत होते व त्यात करणसुद्धा होता व लो तो लग गालातच हसत तिथून निघून गेला. सुरुवातीचे दोन लेक्चर ऑफ होते. मग निशा व आशू कॅन्टीनमध्ये येऊन बसले. बाकीचे फ्रेंड्स मागून येत होते. निशा म्हणते, आशू किती बोललीस ग तू शायनाला, तुझं तर अभिनंदन करायला पाहिजे, पण तू आईबाबांबद्दल बोलली ते असं नको बोलायला होतो ग. आशू म्हणते, हो ग मान्य, मी चुकले, पण काय करणार, आधीच माझं डोकं काम करत नाहीये त्यात शायना. पण मी खरंच बोलली ग. आजकालचे आई वडील आपल्या कामात खूपच व्यस्त होऊन जातात व मुलीही मुलीही तशीच आहेत. जास्त वेळ बाहेर राहणं, पार्टी करणं, मोबाईलवर सतत राहणं, यातच दिवस निघून जातो. मग कोणीच कोणाला वेळ देत नाही ग. निशा म्हणते, बरोबर आहे तुझं, चल आता ते सोड, तुला कसलं टेन्शन आलंय ते सांग. सकाळपासून बघते कसलं तरी विचार करते, पण कसला करते? आशू म्हणते, खरं सांगू, हसणार नाही ना? निशा म्हणते, नाही ग बच्चू, बोल ना काय झालं? मग आशू तिला लहानपणापासून पडणाऱ्या स्वप्नाबद्दल तिला सांगते. त्यात तिला आज पडलेलं स्वप्न पण सांगते की तिने स्वप्नात कोणाला तरी मरताना पाहिलंय. कोणीतरी कोणाच्या पोटात चाकू खुपसून मारतोय, पण कोण ते तिला कळलं नाही, कारण चेहरे पूर्ण धुक्यांमध्ये होते, म्हणून भीती वाटते मला. निशा म्हणते, अगं त्यात हसण्यासारखं काहीच नाहीये, कधी कधी पडता असे स्वप्ने. तू दिवसभर अशाच एखाद्या गोष्टीचा करत असशील विचार, किंवा एखाद्या पिक्चरमध्ये पाहिला असेल, नको टेन्शन घेऊस. आशू म्हणते, असू शकेल. तेवढ्यात बर्फ पडायला लागले व आशू तिचं टेन्शन विसरून गेली. आशू म्हणते, निशा बर्फ बघ ना किती मस्त आहे. निशा म्हणते, हो माहिती आहे, बर्फच तर आहे, शिवाय देहरादूनमध्ये नेहमी पडत असतो बर्फ, शेवटी हिमालय प्रदेश आहे ना. आशू दोन्ही हात पसरून गोल गोल फिरायला लागली. आशू म्हणते, हो पण मी पहिल्यांदाच याचा अनुभव घेतेय आणि ही खूप मस्त फिलिंग आहे. तू जा, मी येते थोड्या वेळात. निशा तिथून जाऊन परत कॅन्टीनमध्ये येऊन बसली तर आशू अजूनही तशीच हात पसरून फिरत होती. तेवढ्यात वारा सुटला व तिची ओढणी हवेत उडू लागली. तशी ती ओढणी पकडण्याचा प्रयत्न करत होती, पण वाऱ्यामुळे ओढणी पुढे पुढे जात होती व आशू तिच्या मागे. तेवढ्यात ओढणी एका मुलाच्या चेहऱ्यावर येऊन पडली. तसे त्या मुलाने चेहऱ्यावरून ओढणी काढली व मागे बघणार तेवढ्यातच त्याला पैंजणांचा बोलण्याचा आवाज आला. आशू म्हणते, सॉरी, ते वाऱ्यामुळे ते हवेत उडत आले. तसा तो मुलगा मागे वळला तर आशू बघतच राहिली.
कारण तो करण होता. करण पुढे आला व तिच्या डोळ्यात बघतच ती ओढणी तिच्या गळ्यात टाकली. आशू तर जसं कोणी मंतर केलंय अशी उभी होती. करण म्हणते, माझी कार काल का पंक्चर केली? कार पंक्चर असे शब्द ऐकताच ती भानावर आली व मनातच म्हणाली, हे देवी मैया, काय हे, काल वाचवलं तर आज पकडवलं का पण? आशू म्हणते, ते मी ना ना नाही केले बोलली व तशीच मागे वळली व पटापट चालू लागली. करण म्हणते, खोटं बोलताय तुम्ही, तुम्हीच कार पंक्चर केलीये म्हणत तो आशूच्या पुढे येऊन उभा राहिला आणि पाहतो तर काय, आशू हात जोडून डोळे बंद करून बडबडत होती. आशू म्हणते, हे देवी, काय हे आता काय करू, तूच वाचव मला यातून. तसे करणने चुटकी वाजवली तसे आशूने एकच जोडा डोळा बारीक उघडून पाहिला. खरं तर करणला हसूच येत होतं, पण तो स्वतःला शक्य तेवढं शांत ठेवत होता. करण म्हणतो, हम्म बोलताय ना, का केली काल पंक्चर? आशू म्हणते, ते काल कॉलेजला येताना तुम्ही मला टक्कर मारून व ओव्हरटॅक करून गेला होता ना, व मी पडता पडता वाचले होते म्हणून रागातच मी कार कार पंक्चर केले, सॉरी. व ती तशीच पडून गेली. तर करण तिला पाठमोरी पडताना पाहत होता. मध्येच आशूने त्याला पलटून पाहिले व परत पुढे पडतच निघून गेली. करण म्हणतो, अरे काय मुलगी आहे, काल माझी गाडी पंक्चर करणं काय, सकाळी शायनाला सुनावणं काय आणि आता एखाद्या उंदीरने मांजराला पक पाहिल्यावर उंदीर जसं घाबरतं तसं घाबरणं काय, खूपच डिफरन्स आहे. एक वेगळीच ओढ जाणवत आहे. पण नाही, मला लांब राहिले पाहिजे. माझ्या आयुष्यात कोणालाच जागा नाही आता. ममताचा आज ऑफिसचा पहिलाच दिवस होता. त्यामुळे तिला जास्त काही काम नव्हतं, तर ती असंच बसल्या बसल्या फोनची बटन दाब व काही ना काही करत असं काम चालू होतं. निखिलचं सगळं लक्ष तिच्याकडे होतं व तिलाही त्यालाही कळत होतं की तो बोर होत आहे म्हणून. त्याने तिला कॅबिनमध्ये बोलावून घेतले. ममता म्हणते, may I come in sir? Nikhil म्हणतो, ये ये ना आत बस ना. अगं मला ना थोडं काम आहे, तर तू ही फाईल एकदा चेक करशील का? काही चूक झाली असेल तर करेक्शन करशील का? हा खूप महत्त्वाची फाईल आहे आणि आजच पूर्ण काम झाले पाहिजे. ममता म्हणते, हो सर करते ना, मला काहीच प्रॉब्लेम नाही आहे. निखिल म्हणतो, thank you, संध्याकाळी जाताना देऊन जा फक्त. ममता म्हणते, हो सर. बोलून ममता तिथून आपल्या कॅबिनमध्ये येऊन जाते व काम करायला लागते. निशा म्हणते, काय गं तू कुठे गायब झाली? कधीची वाट बघते ना, की अजूनही बर्फात खेळायचे आहे? आशू म्हणते, नाही गं, झालं माझं, चल लेक्चर चालू होईल, जाऊया. दोघीही लेक्चरला जातात. तर सारंग, नैना व राजेही क्लासरूममध्ये बसलेले असतात. ते काही बोलणार तेवढ्यात त्यांच्या सायली मॅम येतात. सगळे विद्यार्थी म्हणतात, good morning ma'am. Sayali miss म्हणते, गुड मॉर्निंग. खरं तर आज शिकवण्याऐवजी मला तुम्हाला एक मस्त बातमी सांगायची आहे. सगळे विद्यार्थी सोबतच म्हणतात, कोणती बातमी? सायली मिस म्हणते, दरवर्षीप्रमाणे यावर्षीही आपण नाटक बसवणार आहोत व ते नाटक जवळजवळ महिन्याभराने आपण सादर करणार आहोत व त्यासाठी तुम्हाला खूप तयारी करावी लागणार आहे आणि त्या नाटकातून आपण दरवर्षीप्रमाणे यावर्षीही बेस्ट ड्रामा क्वीन काढणार आहोत. सो रेडी गाईज? सगळे विद्यार्थी म्हणते रेडी मॅम. सायली म्हणते ओके निशा, तूच यावर्षी सगळं सांभाळशील, ओके? निशा म्हणते ओके मॅम. पुढे मग मॅम त्यांना शिकवता शिकवतात व पुढचे लेक्चर मग नाटकांच्या ऑडियन्ससाठी दिले जाते. तसे सर्व ड्रामा रूममध्ये जातात जिथे आता ते प्रॅक्टिस करणार होते. निशा म्हणते, आशू मी काय म्हणते की तू लैलाचा रोल कर आणि सारंग मजनूचा रोल करेल. आशू म्हणते, मला नाही जमणार, मी कधी केलेलं नाही गं. निशा म्हणते, अगं एकदा ट्राय कर, जस्ट लाईक ऑडियन्स देत आहे, जमलं तर बघू पुढे, ओके? आशू म्हणते ओके. शायनाला खूप राग येतो, पण तिला माहीत असतं की आशू काही करू शकणार नाही, तिच्यापेक्षा तरी नाही. आशू व सारंग मस्त ॲक्टिंग करतात व सगळे खूप खुश होतात व त्यांनाच लैला मजनू बनवले जाते. करण ही सगळं बघत असतो, पण त्याला यात काहीच इंटरेस्ट नसतो, म्हणून तो तिथून निघून जातो व त्याच्या कॉलेजच्या मागे जंगलमध्ये शांत डोळे बंद करून बसतो व मनातच विचार करतो, कसं विसरू तुला, जितकं तुला विसरतो तितकंच तुझ्या जवळ येतो, नाही जगू शकत मी तुझ्याशिवाय. तेवढ्यात त्याला त्याच्या खांद्यावर कोणाच्या तरी हाताचा स्पर्श होतो. तसं तो मागे वळून बघतो तर शायना असते व तीही त्याच्यासोबतच तिथे बसते. शायना म्हणते, काय करतोयस तू इथे, चल ना मध्ये, आपणही सोबतच एकदा ऑडियन्स देऊ. करण तिला बाजूला करत म्हणतो, सॉरी, मला नाही या गोष्टीत इंटरेस्ट, तू जाऊ शकते. शायना म्हणते, बघ ना आपण सोबत किती छान दिसतो ना, आणि मलाही नाही आवडत असं, किती मस्त वाटतंय तुझ्यासोबत इथे, एक विचारू का? करण म्हणतो, नाही बोललो तरी बोलशील, मग बोल ना. शायना म्हणते, आपण लहानपणापासून ओळखतो ना एकमेकांना, मग तुला कधीच माझ्याबद्दल काही वाटलं नाही का? मला एकदाही नाही सांगितलं की तू अमेरिकेतून परत आलाय व आमच्याच कॉलेजला ॲडमिशन घेतलंय. काका काकूंना सुद्धा तू मनाई केली आहे मला सांगायला, का असं करतोयस? करण म्हणतो, हे बघ, माझ्या मनात तुझ्याबद्दल काहीच फिलिंग नाही आहेत, तुला मी फक्त माझी एक मैत्रीण मानतो, त्यापुढे काहीच नाही, आणि यापुढे मला अजिबात त्रास नको देऊस, हा विषय काढून प्लीज. शायना म्हणते, जसं तुला वाटतं तसं कर, कधी माझी गरज लागलीच तर आहेच मी तुझ्याजवळ, येते मी, बाय. म्हणून शायना तिथून निघून जाते व करण परत आपल्या विचारात हरवून जातो. तेवढ्यात आशू तिकडे येते तर करणला तिथे एकटे बघून तिला आश्चर्य वाटते, पण ती काहीच बोलत नाही, तशीच निघून जाते. शायना फोनवर बोलते, नाही ना, कितीही मस्का लावला तरी काहीच बोलत नाही, काय करू मी, एक तर माझी सवय नाहीये ही कोणासोबत हात पसरवायची, पण काय करणार, करावं लागतं सगळं. त्याच्यासोबत बोलायला गेले की एकांतात हवा असं बोल बोलत असतो, करू तरी काय, पण एक ना एक दिवस करण माझाच होईल बघ तू. बरं कुठे आहेस तू? पिंकी म्हणते, हे काय तुझ्या मागे. पिंकी ही शायनाची मैत्रीण, कमी आणि चमची जास्त. शायना म्हणते, ओ आली का तू, बरं चल तिकडे प प्रॅक्टिस चालू आहे ना? दोघेही निघून जातात. ममता संध्याकाळी निखिलला ती फाईल परत द्यायला जाते. ममता म्हणते, सर मी फाईल चेक केली आहे सगळी व एक दोन करेक्शनही केले आहेत, एकदा चेक करून घ्या. निखिल म्हणतो, ओके thank you. Mamata तुझ्याकडे माझं एक काम कमी झालं, कॉफी. ममता म्हणते, thank you sir, पण आता नाही जमणार, उशीर होतोय, तर नंतर कधी. निखिल म्हणतो, ओके नो प्रॉब्लेम. ममता लगेच निखिलच्या कॅबिनमधून निघून येते व आपलं सामान आवरून निघून पार्किंगमध्ये येते तर तिची गाडी चालूच होत नाही. खूप प्रयत्न करून चालू होत नाही. शेवटी ती थोडं पायी चालत जाऊ व टॅक्सी घेऊ असा विचार करतच पुढे जात असते की निखिल तिला आवाज देतो. निखिल म्हणतो, ममता. ममता म्हणते, येस सर. निखिल म्हणतो, ओ सर नाही, निखिल बोलू शकतेस. आणि गाडी नाही का का आणली? ममता म्हणते, तुम्ही सर आहात माझे, तर सरच बोलेल ना मी. आणि गाडी म्हणाल तर बंद पडली आहे, चालू होत नाहीये. निखिल म्हणतो, सर आहे मी, पण ते फक्त ऑफिसमध्ये, बाहेर नाही. फ्रेंड्स म्हणतच निखिल हात पुढे करतो. ममता थोडा विचार करून, ओके फ्रेंड्स, पण ऑफिसच्या बाहेर, ऑफिसमध्ये फक्त सर आणि कर्मचारीत नातं ओके. निखिल म्हणतो, ओके नो प्रॉब्लेम, सोडू का मी घरी तुला? त्याच रस्त्याने जातो मी. पण ममताला नाही म्हणायचं, पण निखिलला वाईट वाटेल म्हणून ती हो बोलते व दोघे सोबतच निघतात. आशू ही खूप खुश असते. तिला नाटकात लैलाचा रोल भेटला. ती त्याच आनंदात निशासोबत पार्किंगला येते व गाडी काढतच असते की समोरून दोन मुलं येतात व तिच्यासोबत वाईट साईट बोलतात व तिची छेड काढायला लागतात. तेवढ्यात करण बघतो व तो तिथे जाणारच की आशू त्या मुलाच्या जोरात कानाखाली मारते व दुसऱ्या मुलाची कॉलर पकडून, काय रे, तुझ्या घरात नाही का तुझ्या आई बहीण? हा तुम्ही तर या कॉलेजचे सुद्धा दिसत नाही, जास्तीत हि हिरोगिरी चढली का? सांगा, उतराय उतरवायची का येते मला? आणि घरी जाऊन आपल्या आई व बहिणीला तेच बोला जे आता मला बोललाय. बोलणार ना मग की येऊ सोबत तुमच्या? तसे ते दोघं तिला सॉरी बोलून निघून जातात. त्यांनाही त्यांची चूक लक्षात आलेली असते. शिवाय उगाच तमाशा नको म्हणून ते निघून जातात व आशूही मागे वळून गाडी काढणार की समोर करणला पाहून परत तिला घाम फुटतो व ती पटकन गाडी चालू करते व तशीच निघून जाते व पुढे जाऊन मागे वळून बघते तर करण गालातल्या गालात हसतच असतो. तिला आश्चर्य वाटते, याला हसताही येते तर, असे म्हणत निशासोबत तीही घरी निघून जाते. निखिल ममताला घरी ड्रॉप करतो व तो निघणारच असतो की ममता त्याला घरी यायला सांगते. तर तो नंतर कधी म्हणतो. मन ममता म्हणते, बघा हा कॉफीचा प्लॅन तुमचाच होता ना, विचार करा. निखिल म्हणतो, अगं पण मी बाहेर बोललो होतो. ममता म्हणते, पण माझ्या आईच्या हाताची पिऊन तर बघा एकदा कॉफी, रोज रोज याल का मग? निखिल मग तयार होतो व ते घरात जातात तर आई हॉलवर बसलेली असते. तिला ममतासोबत मुलाला पाहून आश्चर्य वाटते, पण तसं न दाखवता त्या त्याच हा त्याचं हसून स्वागत करतात.
ममता म्हणते, सर या माझ्या आई, आई हे माझे सर, गाडी बंद पडली म्हणून मला सोडवायला आले. निखिल लगेच त्यांच्या पाया पडतो. तसे ममता व राधाबाई आश्चर्याने त्यांच्याकडे पाहत असतात. निखिल म्हणतो, असे काय पाहताय मला, फक्त आशीर्वाद तर घेत आहे. तसे ममता व राधाबाई हसतात. राधाबाई म्हणते, बरं केलेत ममता तू यांना घेऊन आलीस, बसा हा सर, मी कॉफी घेऊन येते. राधाबाई किचनमध्ये निघून जातात तर ममता व निखिल हॉलमध्ये बसलेले असतात. तेवढ्यात आशूही येते. आशू म्हणते, हॅलो दी, कधी आलीस? ममता म्हणते, आत्ताच आले सर, ही माझी बहीण अश्विनी, हिला आम्ही आशू म्हणतो. निखिल तर तिला पाहतच आश्चर्यचकित होऊन जातो व तिच्याकडे पाहतच राहतो. आशू त्याला हॅलो हाय करते पण त्याचा काहीच प्रतिसाद मिळत नाही. मग काय, ममता त्याला भानावर आणते. तसा तो तिच्याकडे बघतो व आशूला हाय करतो. आशू लगेच तिच्या रूममध्ये निघून जाते. निखिलही कॉफी पिऊन व ममता तिच्या आईशी गप्पा मारून निघून जातो. पण मनात एकच प्रश्न असतो. निखिल ममताच्या घरून लगेच निघून आपल्या घरी आला व तडक करणच्या रूममध्ये गेला. निखिल म्हणतो, करण करण कुठे आहेस? लवकर बाहेर ये, मला बोलायचं आहे तुझ्याशी. करण बाल्कनीतून रूममध्ये येत करण म्हणतो, रिलॅक्स हो दादा, आणि ती चंद्रिका नाहीये, फक्त तिच्यासारखी दिसते, त्यात एवढं पडायची गरज का काय गरज होती? निखिल म्हणतो, पण असं कसं शक्य असू शकतं? करण म्हणतो, का असू शकत नाही? या जगात एकसारखे दिसणारे सात प्रकारचे लोक असतात, मग आशू त्याला अपवाद कशी? आणि जर आपण म्हणू की ती चंद्रिका आहे तरी तिला अजून तरी काहीच आठवलेलं नाहीये. निखिल म्हणतो, don't worry bro, सगळं ठीक होईल, तू नको काळजी करूस. करण म्हणतो, हं बरं, आता ममताला लवकरात लवकर तुझ्या मनातील गोष्ट सांग, जेणेकरून तुम्ही एकत्र याल. प्रेमाला गमावणं काय असतं माझ्यापेक्षा कोण चांगलं ओळखेल. निखिल त्यांच्या खांद्यावर हात ठेवत त्याला दिलासा देतो. करणही त्याच्याकडे बघून हलकीशी स्माईल देतो व बाहेर निघून जातो. देहरादूनच्या जंगलात लांब अशा ठिकाणी जाऊन बसतो. ती जागा करण सगळ्यात आवडती जागा होती. ती जागा म्हणजे सगळीकडे हिरवाई व त्या हिरवाईला अजूनच सुंदर बनवण्यासाठी सुंदर अशी नदी होती. त्या नदीतलं पाणी इतकं थंड व शुभ्र होतं की निळ्या आकाशाचं प्रतिबिंब त्या पाण्यात दिसायचं. पक्ष्यांच्या किलकिलाट तर विचारूच नका, किती प्रकारचे आवाज घुमायचे. करणला नेहमी एकांतात राहायचं असेल तर तो इथेच राहत असे. आजही तो इथेच येऊन विचार करत बसला होता व कधी तो भूतकाळात गेला त्याचं त्यालाच कळलं नाही. भूतकाळ. करण सिंग एका मुलाच्या मागे मागे पळत होता. करणचे भूतकाळातील नाव करण सिंग होते. नाही सरकार, तुम्ही आम्हाला पकडू शकत नाही, मी कधीच तुमच्या हातात येणार नाही म्हणून ती मुलगी पळतच होती. करण सिंग म्हणतो, नाही चंद्रिका नाही, आम्ही तुम्हाला पकडूनच राहणार, बघाच तुम्ही. चंद्रिका पळतच पुढे जात असते की तिचा पाय घसरतो व ती खाली पडणार तेवढ्यात करण सिंग तिला पकडतो. एक हात तिच्या कमरेवरती असतो तर दुसऱ्या हात तिच्या हातात. कितीतरी वेळ ते एकमेकांच्या डोळ्यात हरवलेले असतात.
थोड्या वेळाने दोघेही भानावर येतात. मग चंद्रिका हलकेच त्याच्या बाहूत जाते व त्याला मिठी मारते. चंद्रिका म्हणते, असेच मला जीवनभर प्रेम कराल ना? अशीच साथ द्याल ना मला नेहमी? कधीही धडपडलेच तर हात पकडाल ना माझा? हो ग वेडी, मनापासून प्रेम केलंय तुझ्यावर. असे कसे मध्येच सोडून देईल हात तुझा? वेडाबाई म्हणतच हलकेच हसत मिठी अजूनच घट्ट करत करण सिंग बोलले. वर्तमान. अचानक करणने डोळे उघडले व डोळ्यातून पाणी वाहू लागले व अचानक त्याला निखिलशी बोलेल बोललेलं आठवले. जर खरंच आशूच चंद्रिका असेल तर? पण तिला कुठे काय आठवत आहे? तसे मलाही कुठे आठवलं होतं सगळं, पण एका दिवशी असेच दादासोबत फिरायला गेलो होतो तर रस्त्यात मंदिर दिसलं आणि आई बोलली होती दर्शन घेऊनच पुढे जायचे म्हणून. मग दादा आणि मी मध्ये गेलो. मंदिर तसे मस्त होते. बाहेरून जरी वाटले की जुने आहे तरी मध्ये गेल्यावर एक वेगळेच वातावरण होते. प्रसन्न असे वातावरण, त्यात मध्ये जातात एकदम चमत्कार होतो तसं झालं व सगळे दिवे एकदम प्रकाशित झाले. मंदिराच्या प्रत्येक घंटा एकदम वाजायला लागल्या, जसे काही अलौकिक शक्ती प्रकट होतो आहे. मला तर एक पिक्चर चालू आहे असं वाटले व खूप हसायला आले, कारण या सगळ्यात माझा कधी विश्वासच नव्हता. मग तिथे राहणारे गुरुजी, ज्यांना अनेक दैवी वरदान आहेत, ते गुरुजी आमच्याजवळ आले व त्यानंतर त्यांनी जे सांगितलं ते ऐकून तर खूपच पोट भरून धरून हसलो व त्यानंतर त्या पुजारी बाबांनी जे केले त्यावर अजूनही विश्वास बसत नाही. बापरे! तेवढ्यात करणचा फोन वाजला. फोन उचलत दादू, घरी काम करणारा ज्याला ते ते दादू बोलायची. करण म्हणतो, हां दादू बोला ना. दादू म्हणतो, अरे कुठे आहेस तू? तुला माहिती आहे आई बाबा येत आहेत ते? अरे हो, कशी विसरलो मी ते. आलोच दादू, पंधरा मिनिटात मी पोचतो बघ, बाय. दादू म्हणतो, ये लवकर, बाय. पंधरा मिनिटातच करण घरी पोचला आणि बघतो तर काय, आई बाबा आधीपासून येऊन बसलेले. बाबा म्हणते, या या राजे, आम्ही येत आहोत माहीत असतानाही कुठे बाहेर गेला होता आपण? करण म्हणतो, अहो बाबा कुठे जाणार, इथेच तर होतो, सहजच म्हटलं मारून येऊ एखादा चक्कर. म्हणतच बाबांना मिठी मारतो. बाबाही त्याला मिठी मारत, my champ looking so handsome. आई म्हणते, काहीतरीच काय, नजर लागेल माझ्या मुलाला बरं का. म्हणत करणच्या चेहऱ्यावरून बोट कडाकडा मोडली. करण म्हणतो, आहो लव you mamma. तसे बाबांनी वेळ दिला की नाही तुला, की एक महिना पूर्ण मीटिंगमध्येच घालवला? हं? बाबा म्हणते, अरे तिला काय विचारतोय, हे विचार की शॉपिंग किती केली ती. म्हणतच बाबा करणला डोळा मारतात. आई म्हणते, काहीतरीच हा तुमचं, असं काही नाहीये, तोंड फुगत बोलल्या. करण म्हणतो दोघांचे हात सोबत घेऊन व सोबतच त्यांना मिठी मारत, आताच तर आले ना, मग का भांडताय असं? बाबा म्हणते, अरे आम्ही भांडत आहोत पण प्रेमाने भांडत आहोत. निखिल म्हणतो, यार मला तर सर्वच विसरले वाटतं, जा बाबा मी नाही बोलत कुणाशी. बाबा व आई सोबतच म्हणतात, अरे तू तर आमचा शहाणा बाळ आहेस ना, तुला कोण विसरणार? Now give me hug. तसं निखिलही त्यांच्यात सामील झाला व तसेच हसत खेळत जेवून सगळे झोपायला गेले. एक मुलगी व एक मुलगा मस्त सजलेले होते, जसे की त्यांचं लग्न आहे किंवा काहीतरी सण आहे. सगळीकडे धावपळ आहे. पण या सगळ्यात अचानक एक किंकाळी येऊ लाग आली.
तसे सगळे पळतच त्या दिशेला गेले व पाहिलं तर काय, एक मुलगा रक्ताच्या थारोळ्यात पडलेला. सगळीकडे रक्तच रक्त होते व तो मुलगा ह्या जगाला सोडून कधीच लांब प्रवासाला निघून गेलेला. तेवढ्यात तिथे एक मुलगी आली व त्या मुलाला पाहून एक भयानक किंकाळी तिने ठोकली व तीही तिथेच खाली पडली. पण तिनेही तिच्या प्रियकरासोबत जायचा निश्चय केला होता जणू व तीही त्याच्यासोबत निघून गेली व अचानक जोरात किंकाळी मारत आशू झोपेतून उठून बसली. तिचा आवाज ऐकून आई बाबा व ममता ही पळत पळत आशूच्या रूममध्ये आले व राधाबाई पटकन आशूच्या बाजूला बसून तिच्या चेहऱ्यावरून हात फिरवून विचारू लागल्या, काय झालं आशू, अशी घामाघूस कशी झालीस? वाईट स्वप्न पाहिले का? राधाबाईंनी घाबरून विचारले. मायेच्या त्या स्पर्शाने आशू लगेच राधाबाईंना बिलगली व तिने पाहिलेले स्वप्न सांगितले व रडू लागली. पण तिने एक गोष्ट सांगत टा सांगणं टाळलं होतं. तिला तिच्या आई बाबांना व ममताला त्रास द्यायचा नव्हता. अगं होतं असतं कधी कधी, त्यात इतकं घाबरण्यासारखं काहीच नाहीये व मनातून काढून टाक असलं वहम बरं का. लवकर खाली ये, तुझ्या आवडीचे पराठे केलंय. राधाबाई तिचं मन रमवण्यासाठी बोलल्या. काय पराठे ते पण बटाट्याचे? लव्ह you I, आलेच दहा मिनिटात रेडी होऊन म्हणत आशू बाथरूममध्ये पळाली सुद्धा. राधाबाईंनी एकदा पाटीलकडे पाहिले तर त्यांनी डोळ्यांनीच त्यांना शांत राहायला सांगितले व तेही खाली आले. आई मला माहिती आहे माझं लक्ष विचलित करण्यासाठी तुम्हाला अशी बोलली, पण काय करू मी आता? का मलाच अशी स्वप्ने पडतात? का मलाच हा त्रास होतो व माझ्यासोबत तुम्हालाही? व आरशात बघत आपल्या डो गळ्यातील देवीच्या पॅन्डलला हातात घेऊन माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे, तू सगळे ठीक करशील. पंधरा मिनिटात रेडी होऊन आशू नाश्त्यासाठी खाली आली. आशू म्हणते, बाबा आज कामाला नाही जाणार का? बाबा म्हणते, नाही ग, आज हाफ डे घेतलाय, तेवढंच तुझ्या आईसोबत वेळ घालवीन म्हटलं. तिला डोळा मारतच बोलले. अहो काहीही काय बोलतात मुलींसमोर असे? लटक्या रागातच राधाबाई बोलल्या. Don't worry mamma, आम्ही चाललोय आमच्या कामाला, तुम्हाला डिस्टर्ब नाही होणार असे म्हणत हातात पराठा घेत व आईला डोळा मारत आशू बाहेर पडतच गेली. नालायक आहे हे पोर, राधाबाई हसतच बोलल्या. थोड्या वेळाने ममता ही ऑफिससाठी निघून गेली. करण, निखिल व आई बाबा सगळे नाश्त्यासाठी टेबलावर बसले होते. बाबा म्हणते, मग काय म्हणते नवीन कॉलेज? करण म्हणतो, छान आहे सध्या तरी, काहीच त्रास नाहीये. बाबा म्हणते, चला म्हणजे रुचलं कॉलेज तर. आणि निखिल बेटा, ऑफिसमध्ये काय चाललंय? सगळं नीट आहे ना? आणि ते नवीन स्टॉपसाठी जागा होत्या त्या इंटरव्ह्यूचं काय झालं? निखिल म्हणतो, हो सगळं व्यवस्थित आहे, उद्या एक चक्कर मारून बघा. बाबा म्हणते, हं, बघतो कसं जमतं ते. करण म्हणतो, आई तुला मुलीची कमी कधी जाणवली नाही का गं? आई चेहऱ्यावर आठ्या आणत, का रे, काय झालं अचानक असे का विचारतोय? करण म्हणतो, नाही म्हणजे दादा आता ती कमी पूर्ण करतोय वाटतं म्हणून विचारलं मी. तसा निखिलला ठसकाच लागतो व तो रागाने क करणकडे बघत असतो. बाबा गंभीर होऊन, म्हणजे काय क काय म्हणतो हा निखिल? करण म्हणतो, बाबा दादाला एक मुलगी पसंत पडली आहे म्हणजे बघा आता पुढे दादाचं सांगेल.
निखिल एक कटाक्ष करणकडे टाकतो. आई म्हणते, अरे वा, कोण आहे ती, कशी दिसते, कुठे राहते, सांग लवकर. निखिल म्हणतो, आई अगं श्वास तर घे, सांगतो सगळं, थांब. मग निखिल ममताबद्दल सगळं सांगतो घरी. बाबा म्हणते, असं आहे तर लवकरात लवकर विचारा मग आमच्या होणाऱ्या सुनबाईला व या घेऊन भेटायला घरी. ती जर हो बोलली तर रीतसर मागणी घालू मग आपण तिच्या घरी. निखिल त्यांना मिठी मारत thank you बाबा, thank you आई व करणच्या डोक्यावर टपली मारत ऑफिसला निघून जातो व मग करणही कॉलेजला निघून जातो. आशू व करणच्या कथेचा हा भाग कसा वाटला नक्की सांगा व कमेंट करायला विसरू नका. अजून बऱ्याच रहस्याचा उलगडा होणार आहे, बघू पुढे अजून काय होणार आहे, आहे ते. धन्यवाद.